तर मित्रांनो, बाळेकुद्री महाराज मठातून आम्ही निघालो सोगल सोमनाथ या ठिकाणी देवाधिदेव महादेव यांचं दर्शन घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी अजय. आणि झालं तर मग आम्ही फायनली पोचलो सोगल सोमनाथ या ठिकाणी. इथला इलाका म्हणजे पहाडी इलाका असल्यासारखेच आहे, कारण इथल्या डोंगराच्या प्रत्येक दगडाला अशा भेगा गेलेल्या आहेत. पायऱ्या चढून वरच्या एरियात गेल्यानंतर भले मोठे असे हे दोन दगड होते आणि त्याच्या खालून यायला अशी छोटीशी जागा होती. त्या ठिकाणी परीचा आणि श्रीचा असा मार्ग काढण्याचा हा कार्यक्रम चालू होता. ही बघा परी कशी येत आहे वाकून, हळूहळू भीत भीत अशी येत होती. आणि फायनली आलो आपण मंदिराजवळ. मंदिराच्या वरती भले मोठे असे शेड मारलेले आहे. गेल्या वर्षीपासून ह्या मंदिराचे काम चालू होते. भाऊ आणि वहिनी दर्शनासाठी आत जात होते, त्यांच्या पाठीमागून आरवी पण जात होती बघा.
मग मोठे धबधबा
गोकाकला
मग गोकाकला जायचा
नंतर.
पप्पा, खाली जायचं नाही पप्पा का?
आणि सोगल सोमनाथचे दर्शन करून आम्ही निघालो सौंदतीला. सौंदती इथे आल्यानंतर यनिकुंड म्हणून हे एक तीर्थक्षेत्र आहे. इथे मानाचे जग असतात, त्यांच्याकडून आपण लिंब वगैरे नेसवला जातो. ही माझी घरातील फॅमिली सगळी लिंब नेसण्याच्या तयारीमध्ये होती. इथले दर्शन झाल्यानंतर मेन मंदिरामध्ये डोंगरावरती यल्लमा देवीच्या दर्शनासाठी आम्ही इथे मंदिरामध्ये आलो आणि थकून बागून सगळी ही अशी बसलेली होती.
मंदिराच्या आतमध्ये काय आपल्याला व्हिडिओ करू दिला नाही, त्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला काय आतले दृश्य काही दाखवू शकलो नाही. असू दे, तरी आपले दर्शन झाले व्यवस्थित. नंतर आम्ही आलो आईस्क्रीम खायला. हा दक्ष, त्याचे पप्पा, आरवी, त्याची मम्मी दक्षची बसून असं आईस्क्रीम खात होते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.